नमस्कार मित्रांनो, गावी आलो आहे कोकणात खास गणेश चतुर्थीसाठी. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता जस्ट थोडासा पाऊस पडून गेला. आता ऊन पाऊस असा खेळ चालू असतो. आता श्रावण ॲक्च्युली संपलेला आहे, भाद्रपद सुरू झालेला आहे. आणि संध्याकाळी असंच बाहेर पडलो फेरफटका मारायला. नंतर खालच्या घरातसुद्धा जायचं आहे आमच्या, जिथे गणपती असतो, आमचं मूळ घर. तर म्हटलं थोडंसं एक फेरफटका मारूया रस्त्यावर. तर आता फेरफटका मारतोय आणि समोर आपला एक sunset पॉईंट आहे. तिथला सूर्यास्त मी अगोदर दाखवलेला आहे. सूर्यास्त होतोय, असं मस्त सीनरी आहे. पण आता ॲक्च्युली जो श्रावणातला व्ह्यू आहे ना, तो एक नंबर वाटतो. तर आता तिथे आपण बघूया तो व्ह्यू मस्तच, आपण तो एक वेगळा आपल्याला एक्सपिरियन्स होईल. तर चला, आत्ताच पाऊस पडून गेला आहे आणि आता आपल्याला हा असा मस्त समोर सूर्यास्त होतो आहे. ॲक्च्युली थोडंसं आता उघडलेलं आहे आकाश. मगाशी थोडं क्लाउडी होतं, पाऊस पडत होता. आणि हा असा सुंदर नजारा, पूर्ण भाताची शेतं मस्त तयार झालेली आहेत.
3, 4 छोटे वाले.
अर्था सावी मस्त फिरतायत
आणि बेडूक आम्हाला तीन तीन भेटले एका काय म्हणतात ते खड्ड्यात,
आम्ही आता
डबक्यात डबक्यात.
डबक्यात. हा, डबक्यात.
फिरायला जातोय.
कुठे फिरायला जाताय तुम्ही?
आता आम्ही
बेडूक बघायला चाललोय ना.
आता बेडूक बोलायचं चालू आहे मस्तपैकी.
रात पेटून उठती अन दिवस काळोखात माझ्या देवा.